नमस्कार, Shree Samarth Recipes तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय ढोकळा. त्यासाठी इथं मी एक फुलपात्र भरून बेसन पीठ घेणार आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं. बेसन पीठ चाळल्यानंतर आपल्या ढोकळा बेसन पीठ चाळल्यामुळे आपल्या बेसन पिठामध्ये ज्या गाठी असतात त्या गाठी निघून जातात आणि आपलं बेसन पण छान असं फ्लफी बनलं जातं. मी एवढं एक फुलपात्र बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. इथं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा साखर, साधारण अर्धा चमचा लिंबू सत्व हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे वाटून घेतलेली साखर व लिंबू सत्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे. लिंबू सत्व टाकल्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे आपण किंचितशी हळद टाकून घेणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे मी एक फुलपात्र पाणी आणि एक फुलपात्रच पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पिठाचे अजिबात गोळे न होता हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला आणखी साधारण दोन चमचे पाणी लागणार आहे. आता आपण हे पीठ हातानेच फेटून घेणार आहोत. हाता हाताने फेटल्यामुळे पीठ छान असं फेटलं जातं आणि आपल्याला हे पीठ एकाच दिशेनं असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. इथे मी यामध्ये आणखीन एक चमचा पाणी घालून घेणार आहे. आता आपल्याला इथे एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ज्या प्लेटामध्ये किंवा टीनमध्ये ढोकळा बनवणार आहोत त्या टीनला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी या प्लेटमध्ये ढोकळा बनवणार आहे, त्यामुळे इथे मी प्लेटला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. माझं पाणी पण उकळत आहे. आता आपल्याला इथे एक चमचा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. पटकन ॲक्टिव्ह होण्यासाठी इथं साधारण एक चमचा पाणी वापरायचं आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण फास्ट असं एका दिशेनं फेटून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट आपल्याला हे मिश्रण न थांबता छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाला छान अशी जाळी पण आलेली आहे.
इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. एकदम फ्लफी आपलं हे मिश्रण झालं पाहिजे. इथे मी हे पीठ छान असं हातानं हलवून घेते, म्हणजे छान असं फेटलं पण जाईल. इथे तुम्ही साधारण पाच मिनिटांनंतर पाहू शकता आपलं पीठ छान असं फ्लफी झालेलं आहे. आता आपण हे पीठ यामध्ये ओतून घेणार आहोत. इथे आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आता आपण ही प्लेट कढईमध्ये ठेवणार आहोत आणि वरतून छान असं झाकण देऊन एक पंधरा मिनिट आपल्याला ही मंद गॅसवर छान असं उकडून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटापर्यंत आपल्याला इथे ताटली वगैरे काहीच काढायची नाही. तर मग पंधरा मिनिटानंतर पुन्हा भेटूया. इथे आपला ढोकळा होत आहे तोपर्यंत इथं आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. इथे मी एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे, मोहरी, गॅस बंद करून घेऊया, कढीपत्ता आणि एक मधनं कट करून घेतलेली हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. आणि हे ढोक ढोकळ्याचं पीठ मळण्यासाठी आपल्याला इतकं पाणी लागलेलं आहे, एवढं पाणी शिल्लक शिल्लक राहिलेलं आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. साखर साखर तुम्ही ते आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ. एक पाच मिनिट आपल्याला गॅस लावून याला उकळी आल्यानंतर हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून घेऊया, तोपर्यंत आपली फोडणी पण थंड होती. इथे साधारण पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आपण पाहूया आपला ढोकळा शिजला का नाही ते. इथे मी ढोकळ्याच्या मध्यभागी चाकू घातलेला आहे आणि तो चाकू आपला पूर्ण क्लीन निघालेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपला ढोकळा शिजलेला आहे. आता आपल्याला हा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आपण बाजूला काढून घेऊया. आपण इथे मी ढोकळा कापून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्यावरतून शुगर सिरप किंवा आपण फोडणी घेतलेलं पाणी यावरती टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला ढोकळ्याचे काप लहान किंवा मोठे ज्या आकाराचे कापायचे असतील तुम्ही त्या आकाराचे कापू शकता.
हे पाणी, हे शुगर सिरप ढोकळ्यामध्ये मुरल्यानंतर याची चव जी आहे ती अतिशय भन्नाट अशी लागते. इथे मी तुम्हाला एक ढोकळ्याचं पीस काढून दाखवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला जवळून ढोकळा दाखवते. आपला ढोकळा छान असा फ्लफी पण झालेला आहे आणि शुगर सिरप टाकलेलं पूर्ण ढोकळ्यामध्ये उतरलं गेलेलं आहे. इथे हा ढोकळा अगदी परफेक्ट प्रमाण वापरून मी बनवलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.